सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेच्या माध्यमातून पंचवीस कोटी रुपये निधी खर्चून हिरेवाडी येथे साकारलेल्या स्वर्गीय सदाशिव गंगाराव भोरे कलामंदिराचं लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम तसेच सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल ढिकले, त्यासोबतच आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी नगरसेविका प्रियांका माने, पूनम मोगरे, रुची कुंभारकर, मच्छिंद्र सानप यांसह अधिकारी व मोठ्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिला अनावरण करून कला मंदिरांचे लोकार्पण करण्यात आलं. हिरावाडी परिसरातील महापालिकेच्या सहा एकर जागेत या कला मंदिराचे दोन हजार नऊशे चौरस मीटरचे बांधकाम करण्यात आलं आहे. या नाट्यगृहात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. नाट्यगृहाच्या पश्चिम बाजूस वाहनतळाची प्रशस्त व्यवस्था देखील करण्यात आली आहे. दोन्ही बाजूंना प्रसाधनगृहांची देखील व्यवस्था आहे. त्यासोबत कलाकारांना तालीम करण्यासाठी दोन्ही मजल्यांवर स्वतंत्र दोन हॉल, भव्य रंगमंच व सुसज्ज मेकअप रूमची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. नाट्यगृहात भव्य प्रकाश योजना, ध्वनी योजना, स्वयंचलित सरकते पडदे यांसह बाल्कनीत एकशे पन्नास आणि खाली पाचशे अशा एकूण सहाशे पन्नास आरामदायी खुर्च्यांची आसन व्यवस्था देखील करण्यात आली आहे. यांसह अत्याधुनिक सीसीटीव्ही यंत्रणा व सुरक्षिततेच्या दृष्टीनं अग्निशमन यंत्रणाही या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.